आज आपण ढाबा स्टायल चिकन मसाला घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर चला मग सुरुवात करूया.
इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, धुवून घेतलं हे मी. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, एक छोटा अर्धा चम्मच हळद टाकूया आणि एक चम्मच लिंबूचा रस घालूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून आपल्याला हे अर्ध्या तासासाठी आपण हे मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालूया आणि एक चमचा तूप घालूया. हे आपण गरम करून घेऊया. यामध्ये आपण थोडे खडे मसाले घालूया. एक वेलची, दोन तुकडे दालचिनीचे, चार पाच लवंग आणि दोन पाने तेजपत्त्याची. हे आपण थोडंसं भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण दोन मोठे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, हे आपण भाजून घेऊया. आपल्याला कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथं आपल्या कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे टॅमॅटो घेऊन त्याची पेस्ट बनवली आहे मी, ते आपण याच्यात घालून घेऊया. आता हे आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात ह्यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया. तर आता अर्धा चम्मच गरम मसाला, एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा चिकन मसाला आणि एक मोठा चमचा लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार आपण याच्यात मीठ घालून घेऊया. आपण मीठ आधी पण चिकनला मॅरिनेशन करताना लावलेलं आहे, त्यामुळं आता वापरताना आपण चवीनुसार थोडंसं वापरूया. आता हे मसाले आपण चांगले भाजून घेऊया. आता हे मसाले भाजलेले आहेत, तर आपण ह्यामध्ये आता अर्धी वाटी दही घालून घेऊया. आता हे दही आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला इथं गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरच आपण हे दही मसाल्यामध्ये चांगलं भाजून घेणार आहोत.
आपला आता मसाला चांगला भाजलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता आपण ह्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घेऊया. हे आपण आता दोन ते तीन मिनटं चिकन या मसाल्यामध्ये चांगलं भाजून घेऊया. आपण ह्यामध्ये पाणी वापरणार नाही आहोत, त्यामुळे आपण हे कमी गॅसवरच चिकन शिजवून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनटं आपण हे चिकन भाजून घेऊन त्यावर झाकून ठेवूया आणि दहा मिन दहा मिनटासाठी आपण हे वाफवून घेऊया. आता दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण थोडंसं हे मिक्स करून आपण पुन्हा एकदा झाकून पंधरा मिनटासाठी आपण हे चिकन शिजायला ठेवून देणार आहोत. पंधरा मिनटानंतर आपण बघूया चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपलं चिकन ऑलमोस्ट शिजतच आलेलं आहे. आता हे चार ते पाच मिनटासाठी आपण आणखी शिजवून घेणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घेऊया एकदा आणि चार ते पाच मिनटासाठी आपण पुन्हा झाकून ठेवूया. आपलं चिकन शिजायला जास्तीत जास्त तीस ते पस्तीस मिनटं लागतील. आता वरून आपण एक चमचा कसुरी मेथी घालून घेऊया. हे पुन्हा एकदा मिक्स करूया. आपल्याला जर ह्या चिकनला ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं गरम पाणी करून वापरा. यामध्ये इथं आपण पाणी घालणार नाही आहोत, आपण असंच ठेवणार आहोत. आता आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. चिकनला पाणी पण चांगलं सुटलेलं आहे, त्यामुळे वरून पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. तरी तुम्हाला जर ह्याची ग्रेव्ही हवी असेल तर गरम पाणी इथं तुम्ही वापरू शकता. आता आपलं चिकन चांग पूर्ण रेडी झालेलं आहे. चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.